उमरखेड शहरातील अनधिकृत होर्डिंग तसंच टॉवर काढण्यास नगर परिषदेला केव्हा येणार जाग? उमरखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात वारा आणि वादळ झाल्यामुळे शहरातील मुख्य मार्गावरील अनेक ठिकाणी झाडं कोसळून पडलेली आहेत. दैवबलवत्तर म्हणून कुठल्याही प्रकारची इथे जीवितहानी झाली नाही. मात्र उमरखेड शहरातील अनेक ठिकाणी असलेले अनधिकृत टॉवर तसंच होर्डिंग काढण्यास अजून नगर परिषदेला जाग आली नसून घाटकोपर येथील घटनांसारखी घटना घडल्यावरच इथे जाग येईल का, असा प्रश्न उमरखेड वासियांना पडलाय. उमरखेड शहरातील विविध ठिकाणी अनधिकृत होर्डिंग टॉवर असून नगर परिषदेकडे कुठल्याही प्रकारची नोंद नाही. त्यामुळे आता यावर उमरखेड नगर परिषद मुख्याधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.